जत तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आमचे युवा सेनेचे विधानसभा प्रमुख आमचे मित्र प्रवीणजी औरादी यांच्या सुविद्य पत्नी कावेरी औरादी यांचा जिल्हा परिषद सर्वसाधारण महिला संख या गटातून अर्ज भरण्यासाठी संख विभागातील सर्व गावातून शेकडोंच्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध समाजातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज रयतेचं राज्य करणारा राजा, त्या राजाला अभिवादन करून आज आम्ही अर्ज दाखल करतोय. माझ्याबरोबर युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय मिलिंददादा कदम आहेत. त्याचबरोबर या जत तालुक्यातील अनेक पदाधिकारी या ठिकाणी बरोबर आहेत. जत तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेनेचं प्रेम आहे, मग ते म्हैसाळ योजनेचे दोन हजार कोटीचा विषय असेल किंवा अन्य विकासात्मक गोष्टीचा विषय असेल, खऱ्या अर्थानं जतचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ग्रामीण भागातून प्रतिसाद पाहता अनेक जिल्हा परिषद गटातून अनेक इच्छुक लोक शिवसेनेमध्ये प्रवेश इच्छुक इच्छुक आहेत आणि त्याचबरोबर पंचायत समितीला इच्छुक आहेत. आज आणि उद्या दोन दिवसामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या सर्व इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरून आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये ताकदीनं स्वबळावर शिवसेना ज्या पद्धतीनं विट्यामध्ये बावीस नगरसेवक आणून एक हाती सत्ता आणली, आटपाडीमध्ये आठ नगरसेवक आले, शिराळ्याला नगराध्यक्ष शिवसेनेचा झाला आणि आज सांगली कुपवाड मिरज महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचे दोन सदस्य जरी असले तरी उर्वरित पंधरा ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आम्हाला बरोबर न घेतल्यामुळं त्यांचे उमेदवार पडलेले आहेत आणि आज शिवसेना किंगमेकरच्या भूमिकेमध्ये आहे. तीच परिस्थिती आज तेच परिस्थिती आज सांगली जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीत होणार आहे. शिवसेनेला घेतल्याशिवाय जिल्हा परिषद अध्यक्ष होणार नाही. याच्या पुढे जाऊन सांगतो, शिवसेनेचाच जिल्हा परिषद अध्यक्ष होईल अशी परिस्थिती या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये निर्माण होणार आहे. आणि त्यामुळे त्यामध्ये जत तालुक्यातील आमच्या शिवसेनेचा सहभाग असावा अशी भूमिका या ठिकाणी आमची असल्यामुळं मला खात्री आहे की प्रवीणजी औरादी यांचं काम संघ जिल्हा परिषद गटातील पाहता आमच्या कावेरीताई ताकदीनं निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतो.
जय शिवाजी, जय शिवाजी.
आज संख जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात आणि आमचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते, मिलिंद कदम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संख जिल्हा परिषद लढवत आहोत. माझी पत्नी कावेरी औरादी यांचा अर्ज आम्ही सर्व वरिष्ठांच्या आणि संख जिल्हा परिषद गटातल्या सर्व नागरिकाच्या आणि लाडक्या बहिणींच्या वतीनं आम्ही आज अर्ज दाखल करत आहोत. आम्हाला शिंदे साहेबांचा जे जत तालुक्यामध्ये केलेला काम आहे, लाडक्या बहिणींना दिलेला न्याय आहे, या न्यायाच्या भूमिकेतून आणि आम्ही आजपर्यंत शिंदे साहेबांच्या माध्यमातून गटामध्ये काम केलेला सर्व कामे घेऊन आम्ही जनतेसमोर जा जात आहोत. आज संख जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेचा ताकदीनं एक आज आवाज उठलेला आहे. ते आवाज मताच्या रूपातनं मतपेटीत लोक दाखवणार आहेत आणि विजय शिवसेनेचा नक्की आहे. म्हणून आम्ही आज सर्व नागरिकांना विनंती करतोय, जत तालुक्यामध्ये जेवढे आमचे उमेदवार उभा राहतील त्या सर्वांना आपण मतदान करावं आणि शिवसेनेला भरघोस असं मतदान करावं आणि एवढं मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकच दादा प्रवीण दादा, एकच दादा.
जय महाराष्ट्र. आज जत तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या इच्छुक उमेदवारांची शिवसेनेच्या माध्यमातून अर्ज भरण्यात आला. अनेक इच्छुक उमेदवारांनी आज अर्ज भरणा शिवसेनेच्या माध्यमातून भरलेला आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये झालेलं काम आणि लाडक्या बहिणीचा आशीर्वाद आणि जत तालुक्याला मिळालेल्या विस्तारित योजनेचे महत्त्वपूर्ण निर्णय हे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. त्याच माध्यमातून संख जिल्हा परिषद गटामध्ये माझी पत्नी कावेरी प्रवीण औरादे यांचा अर्ज आम्ही भरून आज शिवसेनेच्या माध्यमातून सर्व सर्व सर्वसाधारण महिला गटातून आम्ही संघमधून अर्ज भरणा केलेला आहे आणि आम्हाला ठाम विश्वास आहे शिंदे साहेबांच्यावर प्रेम करणारे आणि जत तालुक्यातील आणि तसेच महाराष्ट्रातील एक असे लाडके मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबां साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या कामाच्या धडाकातून आम्ही प्रेरित होऊन उपस्थित आज अर्ज भरलेला आहे होऊन आम्ही इथं अर्ज दाखल केलेला आहे आणि आमचा विजय निश्चित आम्ही मानतोय आणि जनतेने आम्हाला भरघोस मतदान निवडून द्यावं असं मी.
ಶಿವಸೇನಾ ಶಿಂದೆಗಟ್ಟ ಒಂದು ಪಕ್ಷ ವತಿಯಿಂದ ನಮ್ಮ ಸಂಖ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷದ ಅಭ್ಯರ್ಥಿಗಳಾಗಿ ಇವತ್ತು ಪ್ರವೀಣ್ ಔರಾದಿಯವರ ಧರ್ಮಪತ್ನಿಯಾದವರು ಕಾವೇರಿ ಪ್ರವೀಣ್ ಔರಾದಿಯವರು ಇವತ್ತು ಪ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಗಟ್ಟದೊಳಗೆ ಸಂಖ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಗಟ್ಟದೊಳಗೆ ನಾವು ಇವತ್ತು ಫಾರ್ಮ ತುಂಬಿದೆವು. ಮತ್ತು ಅದರಂತೆ ಸಂಖ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟ್ಟದ ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳಾಗಲಿ ಎಲ್ಲ ನಾಗರಿಕರು ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣ ಮ್ಯಾಗ ಬಂದು ಇವತ್ತು ಭಾಳ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬಹುಸಂಖ್ಯೆದಾಗ ನಮ್ಮ ರ್ಯಾಲಿಯೊಳಗೆ ಸಹಭಾಗಿ ತೊಗೊಂಡು ಇವತ್ತು ಒಳ್ಳೆ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನಾವು ಇವತ್ತು ಅರ್ಜಿ ತುಂಬಿಕಿಸಿಂದ ಇನ್ನು ಮುಂದಿನ ವಾರ್ಡ್ ನಾವು ಚಾಲೂ ಮಾಡ್ತೇವೆ. ಇದ್ರೊಳಗೆ ನಾವು ಶಂಬರ್ ಟಕ್ಕೆ ಯಶಸ್ವಿ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾ ಒಂದು ಭರವಸೆ ಕೊಡ್ತೀನಿ. ಎಲ್ಲ ಜನರು ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಆಶೀರ್ವಾದ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾ ಭರವಸೆಕ್ಕೂ ಹೇಳಕ್ಕೆ ನಾ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೀನಿ ಅಷ್ಟೆ.